नमस्कार मॅडम, आज तुम्हाला सह्याद्री रत्न हा पुरस्कार प्राप्त होत आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन. तर अ, या ठिकाणी तुम्ही काय बोलाल?
अ, ह्या या पुरस्कारासाठी मला डेडिकेट केलं आहे ते टॅलेंट हट कट्ट्याने. तर ह्या टॅलेंट हट कट्ट्याचे मी खूप खूप आभारी आहेत. यांनी मला खूप म्हणजे असं फर्स्ट टाईम पुरस्कार मिळतो, त्याच्यामुळे एकतर बोलायला शब्दच नाही आहे. आणि आत्ता जो आपण जे मी काम करत असते एकल महिलांवरती बचत गट, त्याच्यानंतर महिलांना रोजगार उपलब्ध करून देणे आणि जे पारधी समाज आहे, भिल्ल समाज आहे, कोळी समाज आहे, ह्या मुलांच्या शिक्षणासाठी जे आपण काम करतो, या मुलांना शिक्षणासाठी कसं प्रोत्साहन करायचं आहे, या मुलांना शिक्षणाची आवड निर्माण करायची किंवा त्यांच्या आईवडिलांना या मुलांच्या शिक्षणाची कशी निर्मिती झाली पाहिजे, यांना एज्युकेशन कसं मिळालं पाहिजे, याच्यावरती आपण जास्तीत जास्त काम करत असतो. आणि महिलांना सगळ्यात पहिले सक्षम आणि सक्षमीकरण करण्याचं काम मी करत असते. पण ज्यावेळेस या पुरस्कारासाठी ज्यावेळेस मला कॉल आला त्यावेळेस असं खूप असं म्हणजे वेगळंच असं काहीतरी वाटत होतं की कधीतरी आपल्याला पुरस्कार लाभतोय आणि या पुरस्काराचे पण आपण क मानकरी झालो आहोत. चार वर्षापासून काम करतोय, पण चार वर्षात फर्स्ट टाईम पुरस्कार मिळतोय खूप. आणि टॅलेंट हट कट्ट्याचे यांनी मला राज्यस्तरीय सह्याद्री रत्न पुरस्कार दिला, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you so much madam, आणि तुम्ही नक्कीच खूप छान काम करत आहात आणि त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
मी हा मी हा पुरस्कार जो आहे तो माझ्या दोन लहान लेकरं आणि मिस्टरांना डेडिकेट करत आहे, त्याच्यामुळे त्यांचे खूप खूप अभिनंदन आहे त्यासाठी.
त्यांचे पण अभिनंदन. Thank you so much.